आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र अनिरुद्धला घरी आणलेलं असतं आणि कांचन म्हणते की या घरामध्ये, तेव्हा मात्र संजना नाटक करते आणि ती म्हणते की अनिरुद्धची इच्छा आहे की अरुंधतीनेच त्यांना ओवाळावं आणि आम्हाला घरात बोलावं, मानाने घरात बोलवावं. तुम्ही कितीही प्रेमाने म्हटलं तरी शेवटी तिने आमचा अपमान केला होता ना. तेव्हा मात्र आता इकडे यश आणि आप्पांना काही त्यांचं म्हणणं पटत नसतं, तरीसुद्धा कांचनमुळे आता अनिरुद्धचा आणि संजनाचा प्लॅन सक्सेस होत असतो. इकडे यश डायरेक्ट म्हणतो की काही गरज नाहीये आई, तू त्यांना ओवाळायचं नाही. तर तेव्हा मात्र अरुंधती म्हणते असू दे यश, त्याने काही फरक पडत नाही, असं म्हणून ती उठते आणि अनघाच्या हातातलं ताट घेते आणि अनिरुद्ध आणि संजनाला ओवाळते. त्यानंतर ओवाळून झाल्यानंतर आता इकडे यश आणि त्याच्या बायकोला हे वागणं अजिबात पटत नाही आणि अनघाला सुद्धा आवडत नसतं. परंतु आता संजनाच्या आणि अनिरुद्धच्या मनासारखं झालेलं असतं. आप्पांनाही मात्र खूप संताप आलेला असतो, परंतु सध्याच्या स्थितीमध्ये ते काहीही बोलत नाही. त्यानंतर आता अरुंधती अनघाच्या हातामध्ये ओवाळलेलं ताट देऊन पुन्हा सोफ्यावर जाऊन बसते. त्यानंतर मात्र आता कांचन म्हणते या आता. तर पुन्हा संजना नाटक करते की म्हणते असं कसं येणार, जिने आम्हाला घरातून हात धरून बाहेर काढलं होतं ना, तिने आम्हाला मानाने या घरामध्ये हात धरून घरात घ्यायला हवं. असं म्हटल्यावर मात्र आता कांचनच्याही लक्षात येतं की आता काय अरुंधती ऐकणार नाही आणि आता अरुंधती सुद्धा हे सगळं बोलणं ऐकत असते, परंतु ती त्यावर काही उत्तर देत नाही. आणि इकडे यश आणि अभिच्या बायकासुद्धा एकमेकांकडे बघू लागतात की संजना अजून किती ड्रामे करणार आहे. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता आरोही आजीला म्हणते की आजी तुम्ही उद्याच आमची मंगळागौर करणार आहेत ना, मग हे आईंना सांगाल ना. तर असं म्हटल्यावर कांचन तिथनं निघून जाते. तेव्हा आरोही अनघाला म्हणते म्हणजे आजी काही सांगणार नाही वाटतं आईंना उद्या. तर आता हॉलमध्ये सगळेजण जमलेले असतात आणि संजना इकडे अरुंधतीच्या हातामध्ये चेक देते आणि म्हणते हा तू दिलेला चेक अगदी जशाचा तसा आहे. तर तेव्हा मात्र पुढे कांचन म्हणते की अनिरुद्ध या घरातनं कुठेही जाणार नाही, तो कायमच इथे राहणार आहे. आता हे ऐकून यश आणि अरुंधतीला खूपच राग येतो आणि पुढे कांचन म्हणू लागते मला या घरामध्ये आता पुन्हा क्लेश नको आहे आणि क्लेश करणारी माणसंही नको आहे, असं म्हणून ती अरुंधतीकडे बघते. आता मात्र संजनाला खूपच आनंद होतो आणि कांचनच्या या बोलण्यामुळे अरुंधती खूपच दुखावते. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.